नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. राम मंदिराचं लोकार्पण तिकडं अयोध्येत झालं, पण रामकथांचं पेव इकडं पुण्यात फुटलं. कुणी अपने अपने राम म्हणतोय तर कुणी रामकथेचा सत्संग आयोजित करून आमचाच राम असं सांगतोय. आगामी लोकसभा निवडणुकीत पुण्याच्या जागेची उमेदवारी आपल्यालाच मिळावी यासाठी जो तो प्रभू श्रीरामाचा धावा करतोय. सध्या पुण्यात अशाच काही इच्छुकांमध्ये रामकथा भरवण्याची जणू स्पर्धाच लागली आहे. पुण्यात रामकथा कुणासाठी? उत्तर एकच, सबकुछ तिकिटासाठी. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजण्यापूर्वी म्हणजेच निवडणुकीच्या मैदानात उतरण्यापूर्वी पुण्यात इच्छुकांचं वॉर्मअप सुरू झालंय. पुण्याच्या जागेसाठी Congress आणि भाजप या दोन्ही पक्षांकडील इच्छुक उमेदवार आपापली नावं चर्चेत कशी राहतील याची पुरेपूर काळजी घेत आहेत. भाजपकडून वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तसेच माजी शहराध्यक्ष Jagdish Mulik, माजी महापौर आणि भाजपचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस Murlidhar Mohol, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी प्रचारक Sunil Deodhar तसेच फ्रेंड्स ऑफ BJPचे Shivaji Mankar अशी इच्छुकांची मांदियाळी दिसून येते. यातील मुळीक आणि मोहोळ यांच्यात मात्र सध्या आध्यात्मिक कार्यक्रमांच्या आयोजनाची तीव्र स्पर्धा लागली आहे. काही महिन्यांपूर्वी Jagdish Mulik फाउंडेशनतर्फे बागेश्वर धामचे बागेश्वर बाबा यांच्या हनुमान कथा सत्संगाचं आयोजन करण्यात आलं होतं. सलग 3 दिवस चाललेल्या या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांसह उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि इतर मंत्र्यांनीही हजेरी लावली होती. त्यानंतर गेल्याच महिन्यात म्हणजे अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर Murlidhar मोहोळांनी प्रसिद्ध वक्ते कुमार विश्वास यांचा अपने अपने राम हा कार्यक्रम घेतला होता. सप महाविद्यालयाच्या मैदानावर झालेल्या या कार्यक्रमासाठी मोठी गर्दी झाली होती. तिकडं अयोध्येत राम मंदिर लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम पार पडतो न पडतो तोच Jagdish मुळीकांनी पुण्यात येत्या 10 फेब्रुवारी रोजी आणखी एक रामकथेचा कार्यक्रम आयोजित केला आहे. संगमवाडी येथे होणाऱ्या या कार्यक्रमात विश्वविख्यात आध्यात्मिक प्रवक्ता जया किशोरी श्रीरामकथा सांगणार आहेत. भाजपमधील इतर इच्छुकही आपलं नाव चर्चेत ठेवण्यात कुठेही मागं नाहीत बरं का. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी प्रचारक आणि भाजपचे माजी राष्ट्रीय सचिव Sunil Deodhar असोत की अन्य इच्छुक मंडळी, विविध सार्वजनिक कार्यक्रमांना उपस्थिती लावण्यात आणि पक्षाच्या प्रमुख नेते पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यात ती देखील मग्न झालेली दिसत आहेत. तिकडं Congress कडील इच्छुकांच्या यादीतील नेते मंडळींनी देखील हम भी हे रेसमे असं म्हणत आपली ताकद आजमवायला सुरुवात केली आहे. Congress कडून माजी मंत्री, आजी माजी आमदार, आजी माजी शहराध्यक्ष, पदाधिकारी अशी इच्छुक असलेली बरीचशी नेते मंडळी विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आपलं अस्तित्व दाखवून देत आहेत. रामभक्त असलेले Congress चे विद्यमान आमदार आणि पुणे लोकसभेसाठी इच्छुकांच्या यादीत आघाडीवर असलेले रवींद्र धंगेकर तसेच माजी आमदार Mohan Joshi या दोघांनीही अयोध्येतील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त महाआरतीचं आयोजन केलं होतंच की.
पुणे शहरात हिंदुत्व आणि प्रभू श्रीरामाला मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणूक जिंकायची झाली तर या वर्गाला नाराज करणं कोणत्याही राजकीय पक्षाच्या उमेदवाराला परवडणार नाही, हे या सर्व इच्छुकांना चांगलंच ठाऊक आहे. या सर्व इच्छुक नेते मंडळींना पुणेकरांचं एकच सांगणं आहे की कृपा करून पुणेकरांना कुणी गृहीत धरू नये, कारण पुण्यातील वाहतूक व्यवस्थेचा उडालेला बोजवारा, रस्त्यांची झालेली दुरवस्था, पुण्याच्या पाण्याची समस्या या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न झाला असता तर आज या लोकप्रतिनिधींना रामाच्या नावावर नव्हे तर कामाच्या जोरावर मतं मागण्याची संधी मिळाली असती. पण आज पुण्यातील नेते मंडळींची अवस्था म्हणजे मुँह में राम तो क्या करना काम अशी झाली आहे. असो, रामकथा आयोजित करण्याला आमचा म्हणजे सरकारनामा अथवा पुणेकरांचाही विरोध नाही, पण प्रभू श्रीराम काही तुम्हाला मतं मिळवून देणार नाहीत, तर तुम्ही केलेलं कामच तुम्हाला मतं मिळवून देणार आहे, इतकं मात्र लक्षात असू द्या. पुण्याची निवडणूक ही रामनामावर होणार हे जरी पक्का असलं तरी लोकप्रतिनिधींनी न केलेल्या कामांमुळं आज पुणेकरांवर मात्र रामाचं नाव घेण्याची वेळ आली आहे हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.